पोटदुखीचा त्रास होत असल्याने आईने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्यानंतर मुलगी गर्भवती असल्याचा धक्कादायक प्रकार वाळूज महानगर परिसरात उघडकीस आला. दिशा वयवर्ष पंधरा, नाव बदलले आहे, ही आई व लहान भावासोबत वाळूज परिसरात वास्तव्यास आहे. दिशा हिच्या आई वडिलांचे आपापसात पटत नसल्याने ते दोघेही विभक्त राहतात. कंपनीत काम करून दोन्ही मुलांचा सांभाळ आई करते. दोन वर्षापूर्वी दीक्षाची ओळख एकाच शाळेत असणाऱ्या गल्लीतील नितीन, वयवर्ष अठरा, नाव बदललेले आहे, याच्यासोबत झाली. या ओळखीतून दोघांची मैत्री झाली आणि सोशल मीडियाच्या चॅटिंगनंतर एकमेकांनी प्रेमाच्या आणाभाका घेतल्या. दरम्यान आई कंपनीत कामाला गेल्यावर नितीन हा घरी एकटा असलेल्या दीक्षाला भेटण्यासाठी येत असे. प्रेमात आकंठ बुडालेले दोघेही घरी कोणी नसताना सतत एकमेकांना भेटत होते. काही दिवसांपूर्वी नितीनने दीक्षासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यानंतर अनेक वेळा नितीनने दीक्षावर घरी जाऊन अत्याचार केला. दरम्यान एके दिवशी दीक्षाचं पोट दुखत असल्याने आईनं तिला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान डॉक्टरांनी दीक्षा चार महिन्याची गर्भवती असल्याचं सांगताच आईला मोठा धक्का बसला. आईनं विश्वासात घेऊन चौकशी केली असता दीक्षाने घरी कोणी नसताना नितीननं अत्याचार केल्याचे सांगितले. अत्याचारामुळे गर्भधारणा राहिल्याचं लक्षात येताच दीक्षाने टाहो फोडला. अजाणतेपणात चूक झाली, मूल नको अशी विनवणी ती आईकडे करू लागली. या प्रकरणी दीक्षा हिच्या तक्रारीवरून नितीन याच्या विरुद्ध M I D C Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत.